यंदा उद्भवलेल्या पाणी टंचाईमुळे सगळंच होरपळलं गेलं. मात्र मराठवाड्यात जून महिन्याच्या सुरुवातीपासून पाऊस झाल्यानं दुष्काळात होरपळत असलेल्या जनतेला मोठा दिलासा मिळाला. हा दिलासा मिळत असताना दुसरीकडे या काळात मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली. जिल्ह्यात गेल्या 12 दिवसात 14 जणांचा मृत्यू झाला. गेल्या 2 दिवसात होत असलेल्या पावसामुळे धरण आणि प्रकल्पातील पाणीसाठ्यात हळूहळू वाढ होऊ लागली आहे. मराठवाड्यातील सर्व मोठ्या जायकवाडी धरणातील पाणीसाठा 3 दिवसापूर्वी 4 टक्क्यावर आला होता. आता त्यात 1.5 ते 2 टक्क्यांनी वाढ झाली. सध्या जायकवाडी धरणात 5.65% इतका पाणीसाठा आहे. तर मराठवाड्यातील सर्व मोठ्या धरणातील पाणीसाठा सरासरी 1 टक्क्याने वाढ झाली आहे. लहान आणि मध्यम प्रकल्पातील पाणीसाठ्यात वाढ झाली, त्यामुळे हळूहळू टँकरच्या संख्येतही घट होत असल्याचा दिलासा मिळतोय. मात्र जून महिना सुरू झाल्यानंतर सुरुवातीला अवकाळी पाऊस आणि त्यानंतर मान्सूनचा पाऊस जोरदार बरसला. जून महिन्याच्या 12 दिवसात वीज पडून 12 जणांचा तर वाहून जाऊन एकाचा वादळी वाऱ्यामुळे गोठा अंगावर पडून एक असा 14 जणांचा मृत्यू झाला. 11 जण जखमी झाले. त्याचबरोबर 251 लहान मोठ्या जनावरांचा देखील मृत्यू झाला आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.